प्रश्न एक, आकृतीमध्ये केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या जीवा ए बीची लांबी वर्तुळाच्या त्रिज्ये एवढी आहे. जीवा ए बीची लांबी वर्तुळाच्या त्रिज्ये एवढी म्हणजे ओ ए बरोबर ओ बी एवढी आहे. म्हणजेच ए बी बरोबर ओ ए बरोबर ओ बी. जीवेची लांबी त्रिज्ये एवढी आहे. तर आता यात ओ ए बी त्रिकोणाच्या तिन्ही बाजू कशा झाल्या? एकरूप झाल्या, समान झाल्या. म्हणजे हा कोणता त्रिकोण झाला? समभुज त्रिकोण. म्हणून त्रिकोण ए ओ बी हा समभुज त्रिकोण आहे. आणि काय काढायचं आहे आपल्याला? कोन ए ओ बी चं माप, कोन ए ओ बी. आता समभुज त्रिकोणाचे प्रत्येक कोन किती अंश मापाचे असतात? साठ मापाचे. म्हणून कोन ए ओ बीचं माप किती होईल? साठ अंश. कोन ए ओ बी बरोबर साठ अंश. आता ए ओ बी साठ अंशाचा झाला तर ए ओ बी काय आहे? केंद्रीय कोन आहे. आणि केंद्रीय कोनाचं माप लघु कंसा एवढं असते, म्हणजे माप कंस ए बी एवढं. तर माप कंस ए बीचं माप किती होईल? माप कंस ए बी याचं माप असते केंद्रीय कोना एवढं, म्हणजे ए ओ बी एवढं आहे, ए ओ बी. म्हणून माप कंस ए बी बरोबर केंद्रीय कोनाचं माप आहे साठ अंश, म्हणजे माप कंस ए बी बरोबर साठ अंश. का बरं? केंद्रीय कोन. त्याच्यानंतर आपल्याला काढायचा आहे कोन ए सी बीचं माप, ए सी बी. आता ए सी बी कोणता कोन आहे? आंतरलिखित कोन आहे. आणि आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित कंसाच्या मापाच्या निम्म असते, म्हणजे ए सी बी या कोनाचं माप ए बी या कंसाच्या मापाच्या निम्म होईल. म्हणजे कोन ए सी बी कोन ए सी बी बरोबर एक दुत्यांश माप कंस ए सी बीचं माप ए बी कंसाच्या आंतरखंडित कंसाच्या मापाच्या निम्म होईल, म्हणजे हाफ माप कंस ए बी. कारण काय? आंतरलिखित कोन प्रमेय. आता एक दुत्यांश गुणिला कंस ए बी आपण कितीचा काढला? साठ अंश. आणि आता याला जर टूनी डिव्हाइड केलं, दोन्हींनी भागितलं तर किती होईल? तीस दुने साठ, तीस अंश. म्हणजे कोन ए सी बी या कोनाचं माप होऊन जाईल तीस अंश. त्याच्यानंतर आता आपल्याला काय काढायचं राहिलं? माप कंस ए सी बीचं माप, माप कंस ए सी बी. आता माप कंस ए सी बी आणि माप कंस ए बी मिळून काय तयार होतो? वर्तुळ तयार होतो. आणि वर्तुळाचं अंशात्मक माप किती असते? तीनशे साठ. तर कंस ए बीचं माप माहिती आहे तर ए सी बीचं काढता येईल. तर कंस ए सी बी प्लस कंस ए बी बरोबर तीनशे साठ. माप कंस ए सी बी प्लस माप कंस ए बी बरोबर तीनशे साठ. आता बघा, ए सी बी आणि ए बी कंस मिळून वर्तुळ होत आहे तर त्याचं अंशात्मक माप किती राहते? तीनशे साठ. मग या दोन कंसांच्या मापांची बेरीज किती होईल? तीनशे साठ. त्याच्यानंतर आपल्याला माप कंस ए सी बी काढायचा आहे आणि माप कंस ए बी कितीचा दिला आहे? साठ अंशाचा दिला आहे, बरोबर तीनशे साठ. आता माप कंस ए सी बी बरोबर काय होईल? डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे तीनशे साठ मायनस साठ. तर तीनशे साठ मायनस साठ किती होऊन जाईल? साठ अंश. म्हणजेच माप कंस ए सी बी बरोबर साठ अंश. आणि हेच आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. प्रश्न दोन, आकृतीमध्ये पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे. पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे. बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू, बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू आणि कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश, कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश. तर कोन पी ओ आरचे माप किती? कोन पी ओ आर ह्याचं माप आपल्याला काढायचं आहे. तर चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात? पूरक, म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. तर आपल्याला काय दिलं आहे? चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे. तर याचे सम्मुख कोन पूरक होतील, म्हणून कोन पी एस आर कोन पी एस आर अधिक कोन P Q R P Q R या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती होईल? एकशे ऐंशी, कारण की हे पूरक कोन आहे. यापैकी आपल्याला पी एस आर कितीचा दिला आहे? एकशे दहा अंश प्लस पी क्यू आर आपल्याला काढायचा आहे. पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी. आता पी क्यू आरचं माप काढायचं आहे तर एकशे दहाला उजव्या बाजूला न्यावं लागेल आणि उजव्या बाजूला जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. तर कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी मायनस एकशे दहा, एकशे दहा. तर कोन पी क्यू आर बरोबर किती होईल? सत्तर अंश. एकशे ऐंशी मायनस एकशे दहा सत्तर अंश. तर पी क्यू आर कोन काढून झाला. आता आपल्याला कोणत्या कोनाचं माप काढायचं आहे? माप कंस पी ओ आर, माप कंस पी क्यू आर, माप कंस पी क्यू आर या कंसाचं माप काढायचं आहे. तर पी एस आर हा कोणता कोन आहे? आंतरलिखित कोन आहे. आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित कंसाच्या मापाच्या निम्म असते. तर पी एस आर या कोनाचं माप कंस पी क्यू आर या कंसाच्या मापाच्या निम्म होईल. म्हणजे आता आपण काय लिहू शकतो? कोन पी एस आर, कोन पी एस आर आंतरलिखित कोन बरोबर एक दुत्यांश माप कंस पी एस आरचं माप पी क्यू आर आंतरखंडित कंसाच्या मापाचा निम्म होईल. एक दुत्यांश माप कंस P Q R P Q R. कारण काय? आंतरलिखित कोन प्रमेय. आता बघा पी एस आर कोनाचं आपल्याला माप दिलेलं आहे एकशे दहा अंश. एकशे दहा अंश बरोबर एक दुत्यांश माप कंस पी क्यू आर. आता दोन हे कुठे आहे? भागाकारात. आता डाव्या बाजूला येईल तर कशा भागाकारातली संख्या गुणाकारात येईल, म्हणजे काय होईल? एकशे दहा गुणिला दोन बरोबर माप कंस पी क्यू आर. तर एकशे दहा दुने किती होऊन जाईल? दोनशे वीस अंश बरोबर माप कंस पी क्यू आर. म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर दोनशे वीस अंश. त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे? माप कंस क्यू आर किती? माप कंस क्यू आर काढायचा आहे. तर आपल्याला पी क्यू आणि आर क्यू या काय दिलेल्या आहे? जीवा, आणि या कशा आहे? एकरूप आहे. तर जीवा पी क्यू एकरूप जीवा आर क्यू, जीवा पी क्यू एकरूप जीवा आर क्यू. आता जर जीवा एकरूप असेल तर त्याचे लघु कंस कसे असतात? एकरूप. म्हणजे माप कंस पी क्यू बरोबर माप कंस आर क्यू. म्हणजे जीवा एकरूप आहे तर याचे लघु कंस एकरूप होईल. म्हणजे कंस पी क्यू एकरूप कंस आर क्यू, कंस पी क्यू एकरूप कंस आर क्यू. आता कंस पी क्यू आणि आर क्यू कशी आहे? एकरूप. तर हे पी क्यू आर या कंसाच्या निम्मे होईल. तर याच्यावरून आपल्याला आर क्यूचं माप काढता येईल. तर माप कंस पी क्यू माप कंस पी क्यू बरोबर माप कंस आर क्यू या दोघांचं सारखं होईल आणि एक दुत्यांश माप कंस पी क्यू आर. तर पी क्यू आर या कंसाच्या मापाच्या निम्म होईल, पी क्यू आर आणि एक दुत्यांश गुणिला माप कंस पी क्यू आर आपण कितीचा काढला? दोनशे वीस अंशाचा. तर माप कंस पी क्यू आर बरोबर दोनशे वीस. तर याला दोन्ही भागितलं तर किती येईल? बे एक बे, बे एक बे आणि शून्य, एकशे दहा अंश. तर माप कंस माप कंस पी क्यू बरोबर माप कंस आर क्यू बरोबर एकशे दहा. आता आपल्याला काय काढायचं राहिलेलं आहे? कोन पी आर क्यू. कोन P R Q. P R Q काय आहे? आंतरलिखित कोन आहे आणि आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित कंसाच्या मापाच्या निम्म असते, म्हणजे पी क्यूच्या निम्म होईल. तो कोन पी आर क्यू कोन पी आर क्यू बरोबर एक दुत्यांश माप कंस पी क्यू. का बरं? कारण की पी आर क्यू हा आंतरलिखित कोन आहे. आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित म्हणजे पी क्यू कंसाच्या मापाच्या निम्म होईल. तर आंतरलिखित कोन प्रमेय, आंतरलिखित कोन प्रमेय. आता एक दुत्यांश गुणिला माप कंस पी क्यूचं माप किती आहे? एकशे दहा. आणि आता याला दोन्ही जर भागितलं तर काय होईल? बेपंचे दहा उरला एक, बेपंचे दहा, पंचावन्न अंश. म्हणजे कोन P R Q P R Q बरोबर पंचावन्न अंश. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? काढायचं होतं. प्रश्न तीन, चक्रीय चौकोन एम आर पी एनमध्ये कोन आर बरोबर फाईव्ह एक्स मायनस थर्टीन अंश आणि कोन एन बरोबर फोर एक्स प्लस फोर अंश, तर कोन आर आणि एन याची मापे ठरवा. तर आपल्याला चक्रीय चौकोन दिलेला आहे. तर चक्रीय चौकोन M R P N M R P N आणि इथे आर कोनाचं माप दिलं आहे फाईव्ह एक्स मायनस थर्टीन आणि एन कोनाचं माप दिलं आहे four x plus four, four x plus four. आणि आर आणि एन कोनाची मापे ठरवा. आर आणि एन कोनाचं माप काढायचं आहे. तर आर आणि एन हे काय आहे? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन आहे. आणि चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात? पूरक. म्हणजे आर आणि एन या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती होईल? एकशे ऐंशी. तर चौकोन एम आर पी एन हा चक्रीय चौकोन आहे, म्हणून कोन आर प्लस कोन एन बरोबर एकशे ऐंशी अंश.
सम्मुख कोनांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. तर आर कोन आपल्याला कितीचा दिला आहे? Five x minus thirteen plus N कोन four x plus four is equal to one eighty अंश. तर आता बघा इथे फाईव्ह एक्स आणि फोर एक्स याची बेरीज किती होऊन जाईल? नाईन एक्स. लाईक टर्म आहे या. आणि इथे बघा मायनस थर्टीन आणि प्लस फोर, प्लस मायनस आहे तर वजाबाकी होईल आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर तेरा थर्टीन मायनस फोर किती होऊन जाईल? नाईन. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे minus nine is equal to one eighty अंश. मग काय होईल? Nine x is equal to minus nine, डावीकडून उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे मायनसचं काय होऊन जाईल? प्लस, म्हणजे वन एटी प्लस नाईन, म्हणजेच nine x is equal to one eight nine. याची ॲडिशन, याची बेरीज. मग एक्स बरोबर काय होईल? गुणाकारातली संख्या कुठे येईल? भागाकारात, म्हणजे भागीला नऊ होऊन जाईल. आणि आता याला जर आपण भागितलं तर नऊ दुने अठरा, नऊ एक नऊ, म्हणजे आपल्याला एक्सची किंमत किती मिळाली? एकवीस. पण आपल्याला कोणत्या कोणाचं माप काढायचं आहे? आर. तर कोन आर, आर कोणाचं माप आपल्याला किती दिलं आहे? पाच, फाईव्ह एक्स मायनस थर्टीन. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कशाची किंमत ठेवावं लागेल? एक्सची. आणि एक्सची किंमत आपण किती काढली आहे? ट्वेंटी वन, म्हणजे five into twenty one minus thirteen कोन आर, म्हणजेच कोन आर बरोबर काय होईल? पाच एक पाच, पाच दुने दहा, one zero five minus thirteen. तर याची वजाबाकी किती येईल? कोन आर बरोबर पाचातून तीन गेले तर किती राहील? दोन, आणि दहातून एक गेला तर नऊ, तर ब्याण्णव अंश. कोन आर कितीचा मिळाला आपल्याला? ब्याण्णव अंश. आणि त्याच्यानंतर आपल्याला कोणता कोन काढायचा आहे? यन. कोणता काढायचा आहे? कोन एन. आणि यन कोनाचं माप दिलेलं आहे कोन एन, या कोनाचं माप दिलेलं आहे आपल्याला फोर एक्स प्लस फोर. आता कोन एन बरोबर फोर इंटू एक्सची किंमत आपण किती काढली? Twenty one plus four.
आता इथे कोन एन बरोबर च याचा फोर गुणिला ट्वेंटी वन, चार एक four one jar four, four two jar eight, eighty four plus four म्हणजे कोन N is equal to eighty four आणि फोरची ॲडिशन किती होऊन जाईल? एटी एट अंश. तर कोन एनचं मेजर होऊन जाईल, माप होऊन जाईल अठ्ठ्याऐंशी अंश. हेच आपल्याला काढायचं. प्रश्न चार, आकृतीमध्ये रेख आर एस हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. आर एस हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. बिंदू टी हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. बिंदू टी हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. तर दाखवा की कोन आर टी एस, कोन आर टी एस हा लघुकोन आहे. तर या कोनाचं माप नव्वदपेक्षा कमी आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. तर आता आर टी ही वर्तुळाला यम बिंदूमध्ये स्पर्श करते आणि रेख एम एस आपण जोडून घेऊ. रेख एम एस जोडा, रेख एम एस काढा. ठीक आहे. आता यम हा वर्तुळावरील बिंदू आहे, आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे आणि वर्तुळावरील व्यास बिंदू व्यासाशी नव्वद अंश मापाचा कोन तयार करतो, कारण की हा व्यासाचा गुणधर्म आहे. तर यम हा वर्तुळावरील बिंदू आणि रेख आर एस हा व्यास, रेख आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे आणि म्हणून कोन आर एम एस, कोन आर एम एस बरोबर नव्वद अंश होईल. का बरं? व्यासाचा गुणधर्म. हा यम कोन कितीचा होऊन जाईल? नव्वद अंशाचा. आता आर एम एस हा त्रिकोण टी एम एसचा काय आहे? बाह्यकोन आहे आणि बाह्यकोनाचं माप हे दूरस्थ आंतरकोनाच्या मापापेक्षा मोठं असते. तर कोन R M S R M S हा त्रिकोण T M S T M एसचा बाह्य कोन आहे आणि बाह्य कोनाचं माप कोन आर एम एस या कोनाचं माप दूरस्थ आंतरकोनाच्या मापापेक्षा मोठं असते, म्हणजे M T S M T S या कोनाच्या मापाचं मोठं होईल. आणि आर एम एस या कोनाचं माप आपण किती काढलं आहे? नव्वद अंश काढलं आहे. तर हे मोठं होईल कशापेक्षा? एम टी एसपेक्षा. आता एम टी एस याच कोनाचं नाव आपण काय लिहू शकतो? आर टी एस लिहू शकतो. म्हणजेच नव्वद अंशापेक्षा लहान राहील कोण कोणता? R T S. आता एम टी एसचं नाव आपण काय लिहिलं? आर टी एस. आणि त्याचं माप किती येत आहे? नव्वदपेक्षा कमी येत आहे. म्हणून आपण काय म्हणू शकतो? कोन आर टी एस हा लघुकोन लघुकोन आहे. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं.